नमस्कार, श्री Swami Samarth. आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनंत गोष्टीचे महत्त्व आहे.
रामकृष्ण हरी. श्री Swami Samarth मित्रांनो, आपल्या
यापैकी आपलं राहतं घर आणि घरातील देवघर हे अत्यंत जिव्हाळ्याचे विषय आहे. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे पाहिल्यानंतर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबर देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टीचा अंतर्भाव असतो. त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, अन्यथा आपल्या घराला त्याचे दोष लागत असतात. पण तेच देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. प्रत्येक घरामध्ये महिला देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामं असतात. कधी कधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारशी आवडही नाही. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकत नाही, देवाने आंघोळही घालत नाही किंवा मग कधी कधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही. कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. बऱ्याच जणांना ही माहिती असेल किंवा नसेल, आपल्या घरामध्ये देवघर असतं हे अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवांची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्या थोडीशी अडचण आली तरी आपण लगेच देवा देवा करत राहतो. आपलं गाऱ्हाणं ऐकून घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे देवघर असतं. त्यामुळे महिलांना देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही वेळा देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवाची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते. कारण घरामध्ये दिवा लावणं, देवपूजा करणं यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही स्वतःला प्रसन्न वाटतं. कारण जे काही देवत्व आपण म्हणतो ते जागृत राहतो, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतो. मग किती जरी आपण नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांचं असं होतं की कामामुळे किंवा काही कारणामुळे घरामध्ये देवपूजा करणं शक्य होत नाही. जॉब असतो, व्यवसाय असतो किंवा इतरही कामे असतात. घरामध्ये छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की गृहिणी आपल्या तिच्यावरती पण कामाचा खूप लोड असतो किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं सगळं मॅनेज करावं लागतं किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतील आणि मग कितीही जरी वेळ काढायचा म्हटलं तरी शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप देवांच्या मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर काय करावे? तर त्यावरती एक महत्त्वाचा पर्याय आहे, तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवाची व्यवस्थित देवपूजा करा. पण बरेच जण असेही म्हणतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर की तो देवघराकडे कोणी फिरत नाही किंवा अजिबातच दिवा लागला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही आम्हाला किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केली नाही, देवांना स्नान घातलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, कशाला अगरबत्ती लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचं आहे. जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. कारण काय असतं, आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. समजा दिवा पण आपल्याला देवघरामध्ये लावला जात नाही तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. अशा घरामध्ये वारंवार वादविवाद होत राहतात, घरामध्ये नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजारपण, घरची कामं, अशा सर्व कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात. कारण आपल्याकडून देवाची सेवा व्यवस्थित सेवा घडत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावे लागते. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य त्या त्या ठिकाणी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायला. आता बघा, रोज शक्य नाही तर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉब करून ऑफिसवर कितीही संध्याकाळी आला तरी, रात्री उशिरा आला तरीसुद्धा तुम्ही स्वच्छ होऊन स्वतःची स्वच्छता आधी करून नंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मग कारण दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता ऊर्जा निघून जाते. त्यानंतर सकाळी उठून रोज स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्यानंतर देवघरामधील जो दिवा आहे तो स्वच्छ फक्त प्रज्वलित करून घ्या. त्याचबरोबर अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप लावा. धुपाचा सुगंध घरामध्ये दरवळतच घरामधील नकारात्मकता निघून जाते. जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही, तुम्हाला वेळ नाही, तरी तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे. छान सुवासाने आपले मन प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागतात. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे. जो कापूर तुम्हाला अवेलेबल होईल तो कापूर तुम्ही आणून ठेवा, म्हणजे साधा की भीमसेनी, आणि आपल्या देवघरा शेजारीच तो ठेवायचा आहे, जेणेकरून रोज तुम्हाला धूप प्रज्वलित करतेवेळी कापूर देखील प्रज्वलित करता येईल. रोज सकाळी संध्याकाळी एक कापराची वडी जाळायची आहे. गणपतीची आरती सर्वांनाच माहिती आहे, फक्त ती जरी म्हटली तरी चालेल. आरती करताना घंटानाद करायचा आहे. घंटानादाने काय होईल, घरातील सर्व वाईट शक्ती जी काही नकारात्मक ऊर्जा आहे लपून बसली असेल ती निघून जाते, घरामधून बाहेर जाते. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी करत चला. संध्याकाळी परत दिवे लावण्याची वेळ येते. तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती करायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला एकदाच वाटेल असले की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा 5 मिनिटे पण लागणार नाही, कारण गणपतीची आरती म्हणायला 3 मिनिटे पुरेसे आहेत. नंतर देवघराच्या शेजारील तेल तूप जे आहेत तर ते बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. दिव्यासाठी वेगळे तेल तूप काढले तर खूप सोपं पडतं. आणि दिवा लावायच्या वेळेला अगरबत्ती लावायची, धूप पेटवायचा, कापूर जाळायचा, आरती म्हणायची आहे. आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही, फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या. जी तुम्ही देवाला वाहिलेली फुलं आहेत ती मात्र तुम्हाला दुसऱ्या दिवशी आठवणीने काढून द्यायची आहेत. आणि जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती पुन्हा देवाला व्हायची आहे. तुम्ही देवांना अर्पण करू शकता, पण एकदाच वाहिलेली फुलं आठवडाभर तशी देवापुढे ठेवणं अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडाभर देवापुढे तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तयार होतात आणि यामुळे घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होऊ लागतात. नवरा बायकोमध्ये वाद होतात किंवा घरातील समस्यामध्ये वाद होतात, आजारपण. त्यामुळे बघा, अशी जी फुलं आहेत तर ती आपल्याला देवाघरामध्ये तशी ठेवायची नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ती फुलं काढून ज्या ठिकाणी ताजी फुले आपल्याला अर्पण करायची आहेत आणि जी सुकलेली फुलं आहेत तर ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवघरामध्ये एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल. बरेच लोक काय करतात, खूप मूर्ती देवघरामध्ये ठेवत असतात. देवघरामध्ये खूप मूर्ती ठेवल्याने त्यांची आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. लक्षात घ्या, जर तुम्हाला देवपूजा करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरामध्ये मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्याचीच विधिवत पूजन करायचं आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडे हे होणार नसेल तर रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर तुम्हाला एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं टाळायचं आहे. तुमच्याकडे आता समजा एखाद्या देवाची मूर्ती आहे किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा रोजच्या रोज तुमच्याकडून देवपूजा होत नाही, मग काय करायचं आहे? तुमच्याकडून ज्या देवांची सेवा होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवत विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जित करताना फक्त दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहेत. कारण आपण मूर्ती किंवा फोटो घेतो आणि यावरती सेवा करू, पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवाचा आपल्याला साधं नामस्मरण देखील होत नाही, शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं, दररोज आपल्या देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो. त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल त्यामुळे घराला दोष लागू शकतो, नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा जमणार आहे. त्यामुळे ज्या देवांची सेवा तुम्हाला करणं जमणार नाही आहे तसे असे मोजके देवाची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये ठेवायचे आहे. देवघरात जास्त मूर्तीची गर्दी करायची नाही, कारण जितक्या मूर्ती जास्त तेवढा वेळ तुम्हाला पण लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील तर कदाचित तुम्हाला रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होईल. हे लक्षात घ्या की आपल्या कुलदेवीची सेवा करणं गरजेचं असतं, ते खूप महत्त्वाचं असतं. ज्यांना रोजची देवपूजा करणं देखील शक्य होत नाही तर त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा कामाचा व्याप आमच्या पाठीमागे आहे, मला तर पूजा पण जमत नाही, मग कुलदेवीची सेवा कशी करणार आणि कोणती सेवा करणार? तर लक्षात घ्या, रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हणत आहोत ती देवासमोर दिवा लावावा, अगरबत्ती लावावी, धूप लावावा आणि फक्त 11 वेळा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. फक्त 11 वेळा कुलदेवीचं नामस्मरण करा. तुम्हाला जप माहिती असेल तर ओम.